यायला गेल्यात दूध आणि लगेच भुबू आलत बरं का. भुबू गेल्या बघा आता तिकडे गेले आणि म्हणते बिस्किट पाहिजे मला. म्हणते म्हणजे ते काय म्हणत नव्हतं, उगा आपलं तोंड बघत होतं. आता बघा तुम्ही, काका भेटले आम्हाला.
हा हा कपडे पण आहेत.
बोलाई माताचं मंदिर बघा, पाया पडा तुम्ही पण.
हा. आवड का काहीतरी आहे, फावडं एक आहे.
तर भाजी वगैरे विकायला बघा कसे इथं बसतात मावशी वगैरे.
हा हा. फावडं आहे. आणि
मस्त आहे का बघ
काय
नजारा. मेरी जान मेरे दिलबर. नमस्कार मित्रांनो, मनापासून नमस्कार. तर नवीन व्हिडिओची नवीन सुरुवात. तर आलोय आपल्या नवीन घरी. अजून घरी नाही आलो, अजून रोडलाच आहे, अजून जायचंय घरी. आणि हे आणि मीच आलो. दीदी झोपली होती, दीदीला म्हणलं उठ उठ चल जाऊ चल जाऊ. आणि आम्ही निघालो अक्षरशः साडेतीन वाजता घरात निघालो. तर उशीर झालेले, ती काय उठले नाही, तिला पर परत उठवलं नाही. चल म्हणलं जाऊ दे, पटमनी जाऊन पटमनी यावं. कारण हे कसं होतं, एकदा नाही ना आलो आपण, एकदा चुकवलो ना आपण नाही यायचं तर सारखंच असं म्हणजे जमतच नाही यायचं, काही ना काही कारण येतात आणि येणं होत नाही. त्यामुळं मग ह्यांना म्हणलं चला जाऊन येऊ पट पटमनी नाही का उभ्या उभ्या. तर चला तर बघू. बघा
नाही आहे ना
ई माशी बघा, मांजरासाठी दूध आणलं.
ये
अहो मला खोबऱ्याचं बिस्किट आण म्हटलं होतं, नव्हतं का गुड्ड्या.
नव्हतं ना.
आणि तिथं मांजरासाठी पार्लेजी आणले.
ते यायला नाही बघ आतमध्ये.
आलं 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 आलं. तर एक साईडला टाका. बाबा बाबा बाबा, ये देखो क्या आया. क्या चाहिए, बिच्छी चाहिए क्या, कैसा देख रहा. बघितलं, एका साईडला टाका, एका साईडला टाका. पिलू खा बाळा, खाते ओ लेकरो बघा आहे का नाही. चला तर मग जाऊ आता घरी. खा बाबा खा नुसतं. बाय बाय बाई आहे का?
बाबांना खा पाहिजे.
सॉरी सॉरी बाई आहे. <laughs> आता मित्रांनो झाडू मारते, लगेच आलो ना त्यामुळे कचरा काही नाही एवढं, पण झाडू तर मारावं लागल. झाडू मारायचं, दिवाबत्ती करायचं, लगेच निघणार आहे आम्ही. पण म्हणलं झाडू वगैरे मारावं जरा. पुसायचं होतं पण लाईटीचा प्रॉब्लेम आले, त्यामुळं आता पाणी नाहीये. म्हणजे आहे बोर आहे पण लाईट नाहीये. पण दुसरीकडनं घ्यावं म्हणलं, कुठं घ्यावं चल म्हणलं, बाद झालं आहे का नाही. पुढच्या वेळेस आले की घेता येईल.
बघा नाही नाही म्हटलं आणि उगवलेच बघा दोघी. मी म्हणलं आज नाहीये वाटतं, कुठं गायब झाल्यात. घरात घुसल्या का?
घुसले. पाण्याची बाटली.
घरात ठेवलं का? आता ह्यांना दूध द्यायचंय.
वा.
आले की म्याव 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 करतात बघा. हो पहिला दूध द्या. कसं एखाद्याला भूक लागलेली असते. हा ओ भाऊ द्या वा प्लेट द्या जरा.
ये इथं.
तुमचे माऊ आले.
माऊ आली का? बरं टाइम आली.
हा आले तुमची माऊ. बघा
हम्म, इकडे जा माऊ. मी कुठे ठेवू तुमची वाटी?
इथं ठेवा.
इथे ठेवू.
अ, टाका दूध. बघा माऊ कसे टाकतात. मैं आई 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 आय दया. माझ्याकडे आहे की कायची चाकू आहे माझ्या पर्समध्ये, चाकू असते.
कुठं आहे?
पत्थर से ना मारो मेरे दीवाने को. मांजर बघा ना कसं बघती. देऊ का चाकू? हम्म, टाका दूध.
चला.
आम्हाला माहित असतं इथं आले ना की हे आमच्या पाठीमागं लागणार म्हणजे लागणार, म्हणून येताना ना आम्ही अर्धा लिटर दूध घेऊनच येतो. ते ठेवा तात्पुरतं.
जरा
कुठं ठेव तात्पुरतं, ठेवा कुठं तरी.
ठेवा ना तुम्ही कुठं ठेवायचं मी हात
हे दाका बिका लावतील हो. चला तर मांजर दूध पिते. मित्रांनो सूर्यदेवाचं दर्शन घ्या. अयो हो का समोर दिसतं ते फ्रंटला, हो का तिथं ते सूर्यदेव आहे म्हणजे. आणि इथं बघा कसं आहे वातावरण. चला नारळाचं झाड दाखवते तुम्हाला. मावशी झाकू झाकू ठेवती. बघा नारळाचं झाड आपलं. पिलू हाय. थांबा जरा हात फिरवतो त्याच्यावर. हो हो का, जाऊ दे, नाही हात लावत. इकडचं वातावरण बघा कसं आहे. कुठं रिक्षात जाऊन थांबली आहे. उतर बाळा उतर, पिलू उतर. कसं पोच देते बघा. दोन दोन. अय मिठू इकडं बघ, इकडं बघ. ओ आतमध्ये गेला. अय पिलू इकडं बघ, इकडं बघ. मिठू हा मिठू, मिठूचं ध्यान नाहीये. अ इथं बघ, इथं बघ. <laughs> नाही बघ नाही तर.
हे बघा कोरफड कसलं भारी आले. काय म्हणताय? हा भात झालं, लयच लुकडे दिसायला लागले. हा हे बघा नारळाचं झाड, नारळ पण लागले, छोटे छोटे नारळ. देवपूजा वगैरे झालं, पाया पडा तुम्ही पण देवीचं. महाराज बसलेत. <laughs> उशीर झालाय ना. बघा ना आम्ही आलो ना, दूध पितात आणि इथे येऊन झोपतात भांड्यांवर. फायनली आम्ही निघालोय आता. बघू शकता तुम्ही इकडचं वातावरण वगैरे कसं आहे. रिक्षातनच दाखवतो तुम्हाला. आणि घरी चाललोय आता. बघू त्या काकांनी घरी बोलवले आम्हाला, भेटले होते तर याच म्हटले, तर त्यामुळं त्यांच्या घरी चाललोय. तर चला तुम्ही पण म्हणलं उभ्या उभ्या जाऊन यावं. परत काय म्हणतील नाही का, आम्ही एवढं बोलवतो तरी आले नाही, असं नाही का. चला बाळू मामाचं दर्शन घेते. बाळू मामाचं दर्शन घेतलंय, कारण इथनंच बाळू मामाचं मंदिर आहे, तर इथनंच दर्शन घेतले. चला तर मग आता त्या मावशीच्या घरी जाऊ. बघा शेत बघा कसलंय बघा वातावरण भारी का नाही. सूर्योदय बघा, बघा कसलं मैदान आहे बघा ना, कसलं भारी आहे. इथं दोनदा तीनदा व्हिडिओ काढलं होतं बरं का मी. मित्रांनो कसे बंगले आहेत बघा, एक दोन तीन, तिघ भावांचे तीन बंगले असेल, सेम सेम बंगले, मस्त आहेत ना. आलोय आम्ही फिरायला. बघा वातावरण कसं आहे, बघा कसं आहे इकडचं वातावरण पण बघा छान आहे. पाहू शकता शेतात वगैरे मस्त भारी आहे ना. बघा हे फुल आहे वाटतं, यो यो झेंडूची फुलं लागलेत का तिथं? हो तिकडं झेंडूची फुलं, हा झेंडूची फुलं आहेत बघा तिथं, दिसलंय का?
हा.
थांबा थांबा झेंडूची फुलं, ओ थांबा नाही तर हो का दिसलंय का तुम्हाला? मस्त झेंडूची फुलं लागलेत बघा. कसलं भारी बारा लोकेशन बघा.
लोकल यायचं त्याच्याकडं.
बघा मिरची बघा कशा लागल्या तिथं, बघू शकता तुम्ही. झोपडी बघा एवढीशी बघा. बघा धनगरवाडी, धनगरवाडी कसलं भारी लोकेशन आहे बघा जरा तुम्ही पण. आणि हे बकरे आहेत,
मेंढर आहेत.
हा का बरं मेंढर आहेत बरं का, मला नाही समजत बकरी आणि मेंढरा मधलं काय फरक, पण लय भारी आहे बरं का. आता काकांनी आम्हाला बोलवलंय आवर्जून.
हो, हे पण मेंढर ठेवलं.
हा डांबरी रस्ता सोडूच नका म्हणल्यात. आता कुठं घर आहे त्यांचं काय माहिती, आता शोधत शोधत यायला लागलोय आम्ही. बघा
खाली आता लोक माहिती नाही
हम्म त्यांचं घर पण लांबच आहे ना, इकडं पण लांबच आहे सगळं.
हे काय पोल्ट्री फार्म दिसलं का?
हा दिसलं दिसलं. तिकडं जायचं ना आपल्याला. हा पत्रे आणि खालनं भिंतीचं घर बांधलंय. कसं बांधलंय बघा, मस्त आहे ना. गाय हाय. <laughs> बुबू पण थांबलंय तिथं बघा बाई. बुबू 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 टाटा बुबू.
आला बाय बाय केला ना तो पण आला.
बाया कुणाला बाय बायच नाही करो बाई, जा बाबा तिकडं. <laughs> इथं बघा कसलं भारी वातावरण आहे, मस्त आहे का नाही बघा जरा, मस्त आनंद घ्या वातावरणाचा. काकाने आमच्या स्वागतासाठी थांबलेत बघा. आलो आलो आलो. <laughs> किती लांब हो.
कुठं?
चला चला, आपलंच आहे सगळं म्हणायचं.
हा आपलं लोकांचं
छान आहे ना बघा. मावशीने म्हणलं
माझी माझी लेक आली ना बाई.
मग जिथं आहे तिथं मुलगी येणारच ना.
हा मग
आल्या आल्या गळ्यात
भारी
मग
पडली, पप्पी घेतली.
मग मला म्हणले यायला लागले मग.
चॉईस नंबरच काढलाय.
आज कधीपासून मी म्हणते भेटायचंय भेटायचं, पण येतो जातो येतो जातो.
व्हिडिओ बघा ते रोज.
वर नसेल ना?
चला तुम्हाला इतकं नाही का इतकं भारी आहे ना, लय भारी आहे बरं का, एक नंबर.
असं ना मला म्हणले ना, म्हणले लय तिथं काढ आहे.
सगळं मी व्हिडिओ काढते आता, म्हणलं पाच मिनिटं भेटावं पहिलं तुम्हाला, मग व्हिडिओ काढायचं.
हा. बरं बरं मी चहा
चला हाय मित्रांनो, तर तुम्हाला इथलं घर दाखवते तुम्हाला. चला मस्तपैकी घर दाखवते बघा. हे चूल वगैरे नाही का, चूल वगैरे पेटवायला वगैरे नाही का, छान छोटीशी खोली आहे पण छान आहे. आणि इकडं संडास बाथरूम पण आहे की.
आहे की.
<laughs> इथं संडास बाथरूम वगैरे आहे बघा. मावशी बघ
आपल्याला काय लय लांब जायचं नाही.
चांगले पैशावाले पार्टी दिसते, लय मोठी लय मोठी पैशावाले.
हा बघा चहा चाललाय, थांबा ह्या साईडने दाखवते. चहा चाललाय मावशीचा आणि भाकर पण चालले बघा. आम्ही आले आले लगेच चहा बी बघा.
म्हणाली एक भाकर खाऊन जाईन ना.
स्वयंपाकच नाही नाही भाकर नाही, मी आले भेटायला, लगेच भाकर बिकर नको. <laughs>
देवघर सगळं आहे बघ.
हा हे बघा देवघर आहे बघा, काळूबाई आहे, पाय पडा.
लय हुशार आहे.
त्यांचा पसारा वगैरे, लाईट
त्याच्यात ते कोंबडे दुसरे
होते त्याच्या पहिल्या कोंबड्या.
हे खुली आहे, इथं लाईट नाहीये.
पहिले होते
ए लाईट लावा ना, हे लाईट लावायचं ते व्हिडिओ काढते सगळं.
बाळा लाईट लाव रे. हम्म
मोबाईलचं काढते.
इथं लाईटचं आहे वाटतं
चार्जिंगचं असेल ते बॅटरी.
लाईट डीपी का आकडा आकड्याची देते इथं पण.
मग आकड्याचीच आहे, आकड्याची त्याच्यावर. हा,
बघा. इथं एक आहे बघा. राहू दे, झोपायला वगैरे बरी आहे है ना.
इथं झोपतो इकडं,
इथेच झोपते ना.
इथं झोपते ना.
आतमध्ये नाही अजिबात.
हा आहे का इथं सून बी सगळे
हा
नाही आतमध्ये
आले होते ना,
इकडे पण आतमध्ये नव्हतो
हा हा
तिथं तर एवढं
आपण.
कालच गेले तिथून.
हा का.
ओपन मध्ये बाहेर झोपायचं आम्हालाच भ्यायची
हा
<laughs>
बाबा काय.
नाही हे अहो तिथं पार रोडला झोपायचे तर.
हा, रोडला ते दोन मुलं आणि हे आणि ते ना आम्ही पाच लोक रोडवरच.
हा आणि बघा गाडी घेतली काकाने आता नवीन. आणि हे इकडचं पोल्ट्री फार्म आहे
वाट वाट बघते.
हा.
बघा, तुम्हाला दाखवते मी.
सांगितलं आम्हाला जाऊच म्हणलं, येतो म्हणलं, आम्ही जाताना येतो म्हणलं नंतर.
म्हणजे हे थांबा बोलते. म्हणजे कसं आहे, काका इथं राहायला आलेत, म्हणजे कामासाठी कामानिमित्त इथं आलेत राहायला. म्हणजे हे पोल्ट्री फार्म नाही, सॉरी सॉरी पोल्ट्री फार्म नाही, काहीतरी काय म्हणतात त्याला मलाच नाही माहिती. तर हे सांभाळायला म्हणजे ते राहतात, त्यांना महिना पगार आहे. त्यांचं स्वतःचं घर आहे, एक कोणत्या जागा आहे तिकडे. त्या पण घरचा व्हिडिओ टाकला होता, आठवतं का तुम्हाला? आहे बघा. तर बघा हे आंब्याचे झाड लई आहेत तिथं, कोणाचे काय माहिती. फार्म हाऊस, फार्म हाऊस बघा ना, तिकडं पण लय भारी, लय मोठे. शेतात काहीतरी लावलंय बाबा, बघा कसलं भारी आहे. हे काय लावलंय? पालक, पालक वांगी दाखवू का तुम्हाला? पालक, पालक लावलेले, वांगी लावलेले आहे बघा. इथून तर तिथपर्यंत सगळं यांनाच वापरायचं बघा. सगळे झाडं बिडं बघा, कसले वातावरण बघा. झोका पण आहे बघा, मस्त आहे ना बघा. आंब्याचे झाड कसल्या, हे आंब्याचे का चिकूच आहे? हा आंब्याचंच आहे बरं का, सॉरी सॉरी आंब्याचं झाड आहे बघा. इथून तिथून कुणाचे काय माहिती बाबा. बघा झोक्यात बसते, चला झोक्यात बसते. बघा आपली रिक्षा थांबली, इकडं आतमध्ये बसल्यात बघा. नारळाचं झाड, आंब्याचं झाड, म्हणले आंबे पण तुम्हाला देऊ. चला झोक्यात बसू आपण पहिल्यांदा. अयो आम्हाला बघून आहे ना हे बुबू ना बुबू करत होता. मी म्हणलं का ओळखलं नाही का, आम्ही गेल्या वेळेस आलो होतो ना असं बोलले. आणि काका आलेच पळत पळत, काका मावशी आवाज दिले.
काका ब- काकांना बघून गप बसलाय तो.
हा बघितलं का कसं आहे?
काकांनी आवाज दिला की गप झाला.
हा लगेच तिथनं आले आणि लगेच वाट्टा चढलाय बघा माझ्याकडे बघा बघतोय. बुबू असं नाही करायचं, आम्ही पाहुणे आहेत ना. हा बुबू. तर मित्रांनो मला कमेंट मध्ये सांगा इथलं वातावरण वगैरे कसं आहे काय आहे. मला तर खूप आवडलं. काकाला म्हटलं मी राहायलाच येते, काका म्हणले ये की तुझंच घर आहे असं बोलले. चला मग येऊ राहायला आपण कधीतरी.
निवांत या जेवणाला पण महिना संपू द्या, तसे
हा
महिना संपून द्या.
चक्रा मारा, एक दोन चक्रा मारा, पण महिना संपू
हा.
नाही पण आम्ही आमच्या वाशाट्याचं काय नसतं.
द्या.
काय नसतं आपलं, नुसतं
नाही पण
हम्म
वशाट म्हण.
नाही.
इथलं मांजर कसं बघतोय.
ते बघते कोण नवीन येऊन बसले का.
हा गपचीप बघते.
हा.
मी बसले चहा प्यायला. चहा पिऊन झालं माझं. मावशीचं चाललंय बोलणं फोनवर.
हा.
हो का?
हा. म्हणजे कोण म्हणलं मारा म्हणून?
गप बसल्या पण.
आपण होय.
आठवण याचा नंबर आहे ना तुमच्याकडे?
हा.
हा हा बघा काका मला काय द्यायला लागलेत.
मग त्याला बोलून घ्यायचं कधी लागेल तेव्हा.
हा हा, ठेवू का?
नारळ.
नारळ. <laughs> इकडे लाईट नाही आहे ना जरा.
इकडे
हा.
हा
इकडं पुढं हो, नाही तर या डोळ्यात उजेडामध्ये थांब.
लाईट लावतो ना, थांबा.
नाही, राहू दे आता, जाते मी.
नाही, आता दिसते, मी दिसते बरोबर आहे.
हा दिसतंय दिसतंय.
दिसले का लाईट?
हा.
बापू कोण दूधवाले आहेत का?
नाही नाही, मालक नाही.
हा का?
हा.
हम्म.
मालक नाही.
चला आता इथनं निघतोय आम्ही.
हा.
हा.
बघा मावशी टाटा कर, बाय बाय म्हणावं.
हा.
कसा वाटला इथला व्हिडिओ?
बाय बाय. बघा, त्यांना म्हणले होते बल लावा म्हणून, पण नाही लावला.
नाही ना तिथं बोल.
मी पण आता तेच बोलले, इकडे एक बल्ब लावा, कारण कसं आहे कोण येतंय जातंय असं नाही का दिसायला.
हा. हा, हे हा.
बघा आता गेटच्या इथनं तिकडं आतमध्ये गेट आहे, तिकडून हे आलेत.
मग काय. हो. हा.
चला मग कसं वाटलं आजचा व्हिडिओ?
म्हणजे इकडे बल तिथं डबल लागतो येतो
आवडलं तर सबस्क्राईब करा आणि लाईक करा आणि कमेंटमध्ये सांगा. चला तर bye, good night, take care.
हा. अय्यो.
काय करायचं, अंधारात आहे.
लॉकडाऊनच्या काळात एक कोटी रुपये घालत त्यांनी आपल्याकडे.
अंधार आहे. उजेड इकडं लाईट पारा इकडं फोकस.
एक कोटीचं काम केलं मी तिथे.
राहू द्या राहू द्या, चला जाऊ द्या.
हा, एक कोटी पैसे त्याची आपल्या माझ्याकडे.
अंधारातच होय.
आता काय करायचं, चाललंय त्यांचा गप्पा, जाऊ द्या.
हा, हे बांधकाम सगळं डबल बांधकाम, दगड बांधकाम सगळं अख्खं करून घेतलं.
मालक येतो त्याच्यात.
हा.
हा, ते पंधरा दिवसाला म्हणजे लॉकडाऊन
आहे, अंधार.
पण सगळे लोक चांगले आहेत.
तिकडे आपली सगळी बंद.
बंद.
ते यायचं आपल्या इकडे.
हा, लोक लय चांगले आहेत, लय.
हम्म, काही म्हणा, आपले लोक
आम्ही बसते उलट सगळं
हा,
आपलेच आहे का नाही?
पण होतंय.
मग काय, तिकडे ये ना उजेडामध्ये सगळे दिसते म्हणजे.
आणि
अहो, अख्ख्या सात एकराला कंपाऊंड केली त्यांनी, अख्ख्या सात एकराला.
लय भारी. हा.
अहो, अख्खं डबल बांधकाम अख्खं कंपाऊंड केलं.
बघा मावशी माझ्या संगत. बुबू मी आता जाणार आहे बुबू.
कुठं जाणी नाही येणी नाही, कुठं काही नाही, असलं केलं
हा, बुबू जाणार आहे.
हम्म सगळं
त्यांनी. लय काटाकटी बांधवलं.
ती वाळू मध्ये
असं.
आणि मग आता या हे तिकडे करीत होती.
लाईट लावाय
हा.
आईला मला मी
पाहिजे होते ना.
काका लाईट लावा बरं का, आत्ताच सांगते तुम्हाला.
म्हणलं, हो बाबा, तुम्ही जर आज काम
हा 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 लाव.
पुढच्या वेळेस मी आले ना मला लाईट पाहिजे.
तर उद्या काम नाही.
चालतंय.
बघा नारळ घेऊनच थांबलेत, नारळ रिक्षात टाकण्यासाठी.
मग तुम्ही आपलं काम असू नसून पगार चालू आहे तुमचं, काय निघाल तेवढं काढा का दिवस म्हणलं इथं आपलं.
नाही, लय बरं आहे, सुखासुखी
आणि गेट आहे ना, थांबा तुम्हाला
हा, सुखासुखी, कुणाची एक नाही दोन नाही
सुखासुखी
दाखवते.
काय नाही, असलं काम आहे.
एकदम, नाही काय नाही. हा.
गेट आहे ना बघा तिकडे एकदम आतमध्ये.
लय भारी आहे त्यांना कवर करा तो करा.
हम्म.
मला बी आमचा महिना महिना येत नाही, कधी पंधरा पंधरा दिवस येत नाही.
हा ना.
हा, आता जवळजवळ वीस बावीस दिवस झाले यांचे करत नाही.
आल्या नाही आल्या आपल्याला काय, आपण आपलं व्यवस्थित.
कुत्र राहिल्यासाठी पण खोली आहे इकडं.
हा, काम आपलं आहे एवढं व्यवस्थित काय आपलं असलं काय आपल्याला.
दिवसा दाखवले असते तुम्हाला, आता काय अंधारात. चला जाऊ द्या.
ते काय काय.